Hi friends, welcome to my channel. आज आहे आखाडाचा कितवा दिवस?
आखाड चालू होऊन 15 दिवस होऊन गेले.
15 दिवस होऊन गेला. आखाड चालू होऊन भरून नाही का? आणि आम्ही बनवणार chicken chilli आणि चिकन.
तर आज बिर्याणी, सुक्का आणि चिकन चिली बनवायची आहे. चिकन चिली मुलांना खूप खाऊ वाटली होती, म्हणून म्हटलं चला आज बनवून बघू. आणि मी पण पहिल्यांदा ट्राय करते चिकन चिली बनवायचा, तर कशी होती मला पण माहिती नाही. आणि आता इथे सगळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे, त्यामुळे पसारा खूप जास्त झाला आहे. तो थोडासा इग्नोर करा, कारण सगळी घाईसोबतच चालू आहे. चिकन चिलीची तयारी सोबत चालू आहे, बिर्याणीची सोबत चालू आहे आणि सुकं शिजायला पण टाकलेलं आहे, त्यामुळे थोडासा पसारा झालेला आहे. तर तो आता सगळं आवरलं की आवरून घेणार आहे मी. आणि आता
बिर्याणी वाटलंच नाही बाप्पा अजून.
मला अजून हे सुकं बी
मी वाटतो माझ्यासाठी का?
कापायचं. काय सांगितलं? हे काय होतं आपलं हे?
इकडे चिकन चिल्ली चालू आहे का?
अंडा फडका नाही येत? असं करायचं ना, असं मारायचं, लगेच फुटतं. अंडा फडका येईना.
तर आता चालू आहे इकडे चिकन चिल्ली बनवायचा बेत तिघी जणांचा चालू.
ते बरोबर सापडलं.
तर इकडं अंड्याचं टरकल गेली थोडं दिला मध्ये.
ते सापडना ना.
सापडत
ते बरोबर आहे.
ते तर कर, तू मॅश तर कर, होईन बरोबर ते येईन.
हळूहळू कर, सांडवशील.
थोडं लागन कचकच अंड्याचं टरकल, एवढं काय त्याच्यात.
तर आता इथे चिकन चिली बनवायची तयारी चालू झालेली आहे. इथे मैदा आणि कॉर्नफ्लावर घेतलेला आहे, एक एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि मिरीपूड घेतलेली आहे, एक अंडं फेटून घेतलेलं आहे. आणि हे आलं लसूण पेस्ट आणि मिरीपूड या चिकनमध्ये आपल्याला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिरीपूड आणि आलं लसूण पेस्ट मी अंदाजेच घेतलेली आहे, कारण मी पण फर्स्ट टाईमच बनवते, त्यामुळे प्रमाणानुसार काहीच बनवलेलं नाही आहे. फक्त एक अंडं घेतलेलं आहे आणि ते पण फेटून घेतले, अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर आता मिरीपूड आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स झाली की त्यानंतर मग त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. आपण जेवढं तिखट टाकतो त्या अंदाजानुसार तिखट कमी जास्त टाकायचं आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अंडं टाकायचं आहे फेटून घेतलेलं आणि हे अंडं पण व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर मग त्यामध्ये कॉर्नफ्लावर आणि मैदा मिक्स करून
टाका.
कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स केला.
अजून लागेल.
कॉर्नफ्लॉवर थोडं ॲड केलं. अजून आपण मीठ ॲड कर बाळा त्याच्यात. तर मीठ ॲड करायचं त्याच्यात.
किती टाकू?
टाक तेवढं, थोडंसं कमी कर.
बस.
बस.
राहू दे.
एवढंच टाकू?
हा, टाक.
झालंय का मिक्स?
तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला लाल कलर येण्यासाठी आपण दुकानची मिरची पावडरसुद्धा वापरू शकतो.
उडणार नाही ना बाजूला?
हा, ओढू बी शकतो.
उडू शकतो. त्याच्यामध्ये तू आणून किती रेडी आहे का? मला दही सांगायचं, दही नसतं आणलं.
नाही ना, अंड टाकलं.
नाही का?
तर आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक एक पीस टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत.
कढई घ्या बरं मला, ते सांडशी घ्या बरं.
सांडशी दे बरं.
नाही त्याच्यातलं, नाही त्याच्यातलं. Okay, perfect.
हे आता काय का बरं इथं करून? अजून होऊन घ्यायचं का?
नाही बस.
झालं ना आता, वाजत आहे ना. करू का अजून?
नाही नाही, बरोबर आहे.
आणि मग त्याच कढईमधलं थोडंसं तेल उरलं होतं ते साईडला काढून ठेवलं आणि त्या तेलामध्ये आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. ते थोडेसे तडकले की त्यामध्ये थोडासा मोठा मोठा कापलेला कांदा टाकायचा आहे, थोडासा चौकोनी आकाराचा कांदा कापून टाकायचा आहे, म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान लागतं. तर आता इथे हे परतून झाल्याच्या नंतर तर इथे मी red chilli sauce, tomato sauce, soya sauce घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर आता हे सगळं परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो सॉस आणि आपण जेवढे सॉस घेतले आहेत ते ॲड करायचे आहे आणि थोडंसं 1 मिनटं थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता नंतर मग हे कॉर्नफ्लॉवरचं आपण जे पाणी केलेलं आहे थोडंसं ते पण टाकायचं आहे आणि आपल्याला अंदाजानुसार टाकायचं आहे, कारण मी पण पहिल्यांदाच करत होते त्यामुळे अंदाजे अंदाजे टाकलेलं आहे सगळं. आणि शिमला मिरची मिळाली नाही त्यामुळे शिमला मिरची घातलेली नाही आहे. तर यामध्ये शिमला मिरची पण घालायची असते, पण मी काही घातलेली नाही आहे, मला भेटलीच नाही, संध्याकाळ झाली होती आणि मिस्टर बोलले जाऊ दे आता आहे त्या सामानातच करून घे. तर या पद्धतीने चिकन चिली तयार झालेली आहे आणि यामध्ये कोथिंबीर ॲड करत नाही, पण मिस्टरांना आवडती म्हणून मी टाकलेली आहे आणि खूप छान झाली होती. आम्ही टेस्ट पण करून बघितली.
खरंच.
आणि तिला भूक नाही वाटत, मग चिल्ली नाही खाली काही.
थोडं.
काय बोलते दीदी, बरोबर जेव. असं नाही करायचं बाबा.
आत्ताच आले दाजी आणि अनुष्काला ठेवलाय चहा करायला.
सकाळीच गेले बाबा, सकाळीच आलो होतो.
हा, दाजी सकाळीच आले, सकाळी फोन केला होता. त्यांचा लॅपटॉप, अजून काय काय होतं इथं, कॅमेरा, हे सगळं माझ्यातर्फे त्यांना गिफ्ट आहे.
लॅपटॉप, कॅमेरा, हे माईक,
आता ते देव राहिले.
सगळं. खरं खरं आमचं युट्यूबचं कंटेंट सगळं इकडं होतं, जे महत्वाचं होतं त्या गोष्टी.
ते महत्वाचं होतं.
आता खरं इथून पुढं व्हिडिओ चालू होते.
ते मागच्या वेळेस आले तेव्हा इथंच राहून गेलं होतं.
हा एवढा मोठा माझा कॅमेरा,
मग
ठीक आहे, लेन्स
आता इथून पुढं मस्त व्हिडिओ येतील रेग्युलर. पोरींनो चहा ठेवा.
रिचार्जेबल.
वा वा वा.
अजून काय राहिलं नाही ना?
राहिलं बघू.
नाही, मेन मेन कंटेंटचं सामान घेऊन जा, बाकीचं काही गरज नाही.
हे महत्वाचं आहे आम्हाला, कॅमेरा. कॅमेरा आणि माईक.
माईक आणि कॅमेरा.
त्याचे अडॅप्टर याच्यात आहे सगळं. किती गोष्टी याच्यामध्ये.
भरपूर आहे.
पेन ड्राईव्ह हा एक पेन ड्राईव्ह.
निम्म सामान इकडंच होतं आणि काय व्हिडिओ काढ.
सगळंच होतं, सगळंच. हे माईक.
एवढं एवढे माहिती
बाई, ते तेवढे तेवढेच आहे, पण त्याचं काम किती मोठं आहे.
एक एक 15,000.
एवढा एवढा तरी आवाज इकडे तिकडे होतो का?
नॉईस नाही येते अजिबात त्याच्यात. त्याच्यानंतर हा तर काय आता हा रिपेरिंग करावं लागेल.
ते रिपेअरिंग होणार आहे का नाही?
काय तपास नाही त्याचा.
नाही होणार.
त्याने तर लय भारी, मला तर गोप्रोच आवडतो पण.
तुला मस्त आवडतो, पण तो आता काय कामाचं नाही राहिलं. त्याला रिपेअर झाले मोकळे.
फार मोकळं झालं.
दाजी आले आता साडूला भेटायला, तब्येतीची चौकशी चालू
हे जर तुम्ही शर्ट काढून पाहिलं ना,
असे लूज,
आहे.
लोक एकदम तसं तसं.
म्हणजे जसं कोरोना झालं तसं
ए, सेम तसं दुखायचं, सेम पार कोरोना सारखंच.
हा, हातपाय जॉईंट बिंड दुखत आहे ना.
त्यांचे तरी नाही, माय लय दुखायचे पार प्रमाण सोडून.
जे का आलं ते तर
त्यांना पेशी झाल्या होत्या.
झिका व्हायरस.
जे का आला ना असं पुण्याला.
जी का?
हा ना, पुण्यामधलंच फास्ट चालू आहे.
त्याचं नाही माहिती बाबा, मी हॉस्पिटललाच गेले नाही, मी घरीच नीट झाले.
हो, पण सध्या लय लोक आजारी पण.
नाही, मला एवढे आजारी पडायचं बरं का मागं, पण एवढे सलाईन नव्हते लावले, 9 सलाईन लावले थोडे.
किती?
9.
9 सलाईन लावले पप्पाला, 9.
9. नाही तर मला डॉक्टर म्हणत होते तुम्ही 2-3 सलाईन मध्ये ओके होता म्हणले. यावेळेस काय केलं मी, ते खाल्लं नाही ना काही, पोट उडायला लागलं पूर्ण माझं.
मानावं घेतलं तुम्ही.
हे काय आतमध्ये गेलं, काही नाही राहिलं.
आता डायटिंग मग ते सिक्स पॅक्स निघाले ना आता.
सिक्स पॅक काय आता.
आता
आता पैसे घालून सिक्स पॅक आहे.
आणि आता खाऊ खाऊ सुटली. सकाळचं आता चहामध्ये दोन दोन चपात्या खाऊन जातो, खाऊ खाऊ सुटले आता.
ऐका ना दाजी, वजन कमी करायचं होतं, केलं आता वजन कमी.
आता सकाळी तिकडे गावाला गेलो होतो, 2-4 अंडे तळले होते, तो एक दीड भाकरी खाऊन आलेले. गावाला गेलो होतो, भूक लागते आता चांगली मला, 2-3 टाइम जेव्हा वाटत आता.
मध्ये मध्ये आता तरी बरी तब्येत दिसती, दुखत होत तुम्ही पाहायला पाहिजे होते.
अर्धा झालं होतं आता, बरं झालं एवढं दोन चार.
पप्पा, सायकल शिकवायला नाही ती विसरू नका.
तेवढंच राहिले आता.
काय करून बस
हे?
हे.
ती चालू आहे बटन.
करंट कसला करंट?
महान त्यातलं म्हणून मला हे करून बस हा
हा असं.
आओ, शिराला टच झालं, शिराला.
चमकला असं. हा शिराला टच झालंय.
आणि आज लय घाम
बटना बंद आहे.
असं काय झालं?
पडलो त्या बाथरूम मध्ये.
मी
निघाले साहेब आता काय
कॉलेजला चालेल काय?
आले शूटिंगला निघाले आता.
नाही भाऊ, शूटिंगला चाललोय इकडे. इकडे लॅपटॉप आणि इकडे काय?
जम्मू काश्मीर का?
हा.
आता नाही काका, तुम्ही याच्यात लॅपटॉप मध्ये हे करणार आहे का?
येस.
हो मग.
चला येऊ का?
हा या मग काय.
हे राहिलंय.
ते येतील ना सर आता माणसं.
ओ साहेब, ते त्यांचं ते भांडं देऊन टाकायचं का?
हा.
खुर्ची राहिली.
कोणतं?
कसलं भांडं?
ते फिल्टरचं द्यायचं का, न्यायचं का?
खुर्ची राहील.
कसलं?
फिल्टरचं भांडं आहे तुमचं.
ते स्टीलचं.
म्हणजे
स्टीलचं राहू द्या.
ए, ते प्यायच्या पाण्याचं कोणाला देऊ नाही म्हणते.
कसं आता तिकडं दिलंय ते वर, ते स्टोअरला ठेवलं आमच्या बंगल्यात.
<laughs> तर
आमच्या बंगल्यात वर ठेवलं.
बरं ठीक आहे, त्याला मग बंगाला
चला आता खुर्ची बिर्ची घेऊन जायचंय.
हा, दाखव मग.
ते जा तुम्ही घेऊन, मी नाही येत आता.
ये ना, ही खुर्ची घेऊन जा तुमची.
दिसल मग.
काकाची चप्पल पहा. ए, माझी सायकल काढू का बाहेर?
हा खुर्ची.
खुर्ची दे काकांच्या हातात.
काय लावलं?